शहराच्या मध्यवस्तीत असलेल्या एका HP gas ऑफिसमध्ये अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री डल्ला मारला. या घटनेत ऑफिसचे शटर तोडून गल्ल्यातील रोख रक्कम लंपास करण्यात आली असून यामुळे व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कामठी शहरातील मेन रोड नेताजी चौक परिसरात असलेल्या HP gas ऑफिसमध्ये ही चोरीची घटना घडली. HP gas एजन्सीचे मालक जयप्रकाश उर्फ बबलू तिवारी यांनी नेहमीप्रमाणे ऑफिस बंद केले होते. मात्र 25 जानेवारीच्या रात्री 2 ते 3 वाजताच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी संधी साधत ऑफिसचे शटर वाकवून ऑफिसमध्ये अनधिकृतपणे प्रवेश केला. काउंटरच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेली अंदाजे 1,12,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. सकाळी जेव्हा कर्मचारी ऑफिस उघडण्यासाठी आले तेव्हा त्यांना शटर वाकलेले आणि कुलूप तुटलेले दिसले. ऑफिसमधील सामानाची उचकापाचक झालेली पाहून चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. या घटनेची माहिती मिळताच जुनी कामठी शहर पोलिसांची चमू घटनास्थळी दाखल झाली. जयप्रकाश उर्फ बबलू तिवारी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर झालेल्या चोरीच्या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आरोपी ऑफिसमध्ये लागलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असून पुढील तपास जुनी कामठी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रशांत जुंबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.